जागतिक महिला दिनानिमित्त आनंदी महिला बचत गट कल्पनानगर अमरावती यांच्या वतीने हनुमान मंदिर परिसरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये विशेषतः कॅन्सरवर मात करून छान जीवन जगणाऱ्या श्रीमती बेबीताई आव्हाड मानकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचवेळी विविध कलाविष्कार सादर करण्यात आले.
कशान सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा बनवा जिव्हारी धुमसल रायाची रात भर आता नवा नर नट खट नट खट अवघड ताऱ्याची धरणी ताथी नखऱ्याची अशी लचकत मुरगत झलवत आले मी नाचत छम छम घुंगराची बाण नजरात घेऊन अवतरले सुंदरा. रात रंगीन ते रंगोली सास शिंगार हाले डोली सूर तालात मी दंगुली आले तारांगुली चंद्रा.
या सर्व कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता श्रीमती वाघमारे, ताथोड, भटकर, मानकर, देशमुख, मोहकार, राऊत, ठाकरे, राजूसकर, यशस्वीताई तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक व इतर महिला यावेळी उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Amravati.